ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मी शुभांगी. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे माझ्या पहिल्या आणि खास व्हिडिओमध्ये. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे हं, कारण आज महाशिवरात्रीचा पवित्र दिवस आहे आणि त्याचबरोबर आज माझा वाढदिवसही आहे. त्यामुळे हा दिवस ना आणखीनच आनंददायी आणि शुभ बनला आहे. आज तुम्हाला महाशिवरात्रीच्या पूजेबद्दल सांगणार आहे मी. सकाळचे 6:30 वाजलेत. आता मी चालली आहे एका स्पेशल ठिकाणी, कोंडेश्वर देवस्थान. हे खूप प्राचीन मंदिर आहे. या मंदिराविषयी नंतर मी कधी स्पेशल व्हिडिओ बनवेन. आता थोडक्यात सांगते. हे मंदिर खूप ना प्राचीन आहे आणि पुरातन आहे. ह्या ठिकाणी एक प्रसिद्ध तपस्वी होऊन गेलेत. त्यांचं नाव आहे श्री सद्गुरू अवधूत निरंजन गिरी महाराज. कोंडेश्वर बाबा असंही त्यांना म्हणतात. त्यांनी इथे 75 वर्षे वास्तव्य केले होतं. मी आता चालली आहे. आता इथे मला 15 ते 20 मिनटं लागणार आहेत आणि बदलापूर स्टेशनवरून त्याला 5 ते 6 किलोमीटरचं अंतर आहे. आता मी तिकडे चालली आहे. आता मी आले या ठिकाणी. इथे खूप गर्दी आहे. जवळजवळ आम्हाला 1 तास लाईनमध्ये उभं राहून ना दर्शन झालेलं आहे. मंदिर परिसराचं वातावरण ना खूप छान होतं. धूप दिव्यांचा उजेड, मंत्रजप आणि भक्तांची श्रद्धा यामुळे खूप चांगली ऊर्जा जाणवत होती. गाभाऱ्यात गेल्यानंतर शंकराची पिंड पाहून मन शांत आणि प्रसन्न झालं. अनेक लोक बेलाचे पान, दूध अर्पण करत होते. महाशिवरात्रीला मंदिरात जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तिथून मी घरी आले. घरी आल्यावर मी घरच्या देवपूजेच्या तयारीला लागले. देवाची सर्व भांडी, ताम्हण, अभिषेक पात्र सर्व घासून धुवून स्वच्छ केले आणि देवपूजेला सुरुवात केली. मी ना नेहमीची रोजची पूजा करायला घेतली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ना पूजा करायचं जरा स्पेशल असल्यामुळे उत्साह जरा जास्तच वाटत असतो आणि प्रसन्न वातावरण वाटत असतं आणि छान वाटतं एकदम. महाशिवरात्रीचा दिवस हा महादेवाच्या उपासनेसाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी उपासना आपण पूजा करणे किंवा पूजापाठ करणे, स्तोत्र वाचणे, ही उपासना शंकराची जी करतो ना आणि किंवा रात्री जागरण, ह्याला खूप महत्त्व आहे या दिवशी. असे मानले जाते की आजच्या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि याच दिवशी शंकर पिंड स्वरूपात प्रगट झाले होते. त्यामुळे हा दिवस खूप पवित्र मानला जातो. आपल्या आजच्या या दिवशी केलेल्या प्रार्थनेने आपल्याला मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आता मी पिंडीला दुधाचा अभिषेक घातला आणि मग गरम पाण्याने धुवून पुसून त्याची बेल फुले वाहून ना पूजा केली.
मी माझी देवपूजा संपवून मी आले आता पेटपूजेच्या तयारीला. मी बनवते उपवासाचे थालीपीठ. हे आहे उपवासाचे भाजणीचे पीठ आहे. ह्यात मी दाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि बटाटा किसून घातलेला आहे. हे एकजीव करून भिजत ठेवून त्याचे मी थालीपीठ बनवत आहे. हे आहे ना केपरचं उपवास भाजणीचं पीठ आहे. संध्याकाळी मी देवाजवळ धूप दीप दिवा लावून. यावर्षी माझा वाढदिवस महाशिवरात्रीला आल्यामुळे ना मला एकदम खास वाटतंय. महादेवाच्या कृपेने नवीन वर्ष खूप सुंदर सुरुवात झाली असं मला वाटतंय. तर मंडळी, हा होता माझा महाशिवरात्रीचा अनुभव. तुम्ही या दिवशी कसा साजरा करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.